हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण लापशी बनवणार आहोत. हे पहा, आपण हे गव्हाचा दलिया आणलेला आहे दुकानातनं. ह्या टाईप आहे, असा मोठा मोठा आहे, खूप बारीक पण नाही खूप मोठा पण नाही आहे, मीडियम आहे. तर आता हा घेतलेला आहे एक वाटी. कढईमध्ये मी तूप घालून घेतलेला आहे. तीन चमचे तूप घातले आहे, पोहे खायचा आपला चमचा, तर त्याच्यामध्ये हे घालून घेऊया. चांगला खमंग होईपर्यंत आपण आता हा गव्हाचा भरडा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा तुपामध्ये मध्यम गॅसवर आपण हा भा-, भाजून घ्यायचा आहे. तुपामुळे बघा आता लगेचच असं इतका छान असा सुगंध सुटलेला आहे. हल्ली लोक जास्त करत नाही आहेत, पूर्वी खूप लोक करायची, खायची. लग्नामध्ये पण असं स्वीट डिश म्हणून आपलं लापशी बनवायचे. चांगला कलर येईपर्यंत आपण याला चांगलं भा-, भाजून घेणार आहोत. खमंग असं भाजून घेतलं ना छान टेस्ट येते. याला दोन चार मिनटं तरी लागतील. मध्यम गॅसवर भाजायचं आहे. बघा छान असं कलर पण बदललाय, खरपूस असं आपलं हा गव्हाचा दलिया, गव्हाचा भरडा म्हणला तरी चालेल, तो असा खमंग असा आपण भाजून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला मी कुकरमध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर माझा कुकर जरासा उंच आहे ना, त्यामुळे त्याच्यात भाजताना दाखवता नसतं आलं, म्हणून मी कढईत पहिलं भाजून घेते इकडं तुपात चांगलं गव्हाचा भरडा. हे पहा आता झालेला आहे. तर कुकरमध्ये गरम पाणी झालेलं आहे. आता हे एक वाटी, अ, गव्हाचा भरडा होता ना, तर चार वाट्या पाणी घालायचं आहे गरम. त्याच्यात आता हे घालून घेऊया आपण कुकरमध्ये. आणि आपण आता तीन शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. मी दुसऱ्या साईडला ठेवते कुकर, तो परत इथं पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता तूप घालून घेऊया. उप्स, याच्यामध्ये ना आता तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे एकदम मऊ मऊसूद असं लापशी होईल आपली, शिजेल आपलं. आता हे ओलं खोबरं घेतलंय मी, हे चांगलं परतून घेऊया.
हे पहा, त्यातच बदामाचे तुकडे घालतीये. तुम्हाला जे पाहिजे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. ओलं खोबरं नाही लापशीमध्ये खूप छान लागतं, खूप छान चव लागते त्याची. हे पहा, आपलं खोबरं आणि बदाम भाजून झालेलं आहे चांगलं तुपामध्ये. आता मी गॅस बंद केलाय. आता हे काढून घेऊया आणि आता कुकर होऊन देऊया आपण. ह्या पद्धतीने तुम्ही लापशी करून पहा, मी करेल त्या पद्धतीने खूप छान होते, एकदम चविष्ट अशी लागते. हे पहा, छान असे आपण आता बदाम आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे पहा, कुकर मी खोलून घेतलेला आहे. आपली लापशी शिजली का बघूया. एकदम मऊसूद अशी शिजलेली आहे. आता कुकरमध्ये खोले त्यामध्ये दाखवता येत नाही, मी ह्या कढईमध्ये काढून घेते. एकदम असे मऊसूद, पाणी पण एकदम परफेक्ट असं झालेलं आहे बघा. एकदम आपली कोरडी पण नाही आणि एकदम अशी पातळ पण झाली नाहीये. एक वाटी तांदळाचा रवा असला ना भरडा, तर चार वाटी पाणी घालायचं आहे. म्हणजे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हे पहा, आता काढून घेतलंय, आपण गॅसवर ठेवूया. हे पहा, आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता. मी गॅस चालू केलेला आहे. आता गूळ घालून घेऊ आपण. एक वाटी गव्हाचा भरडा असला ना तर सव्वा वाटी गूळ घालायचा. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर अजून घालू शकता. गूळ असं मी बारीक चिरून घेतलेला आहे, मी पटकन विरघळतो. एकदम असा लापशी आहे ना, एकदम मऊसूद अशी शिजलेली आहे.
छान असा वास पण सुटलेला आहे तुपाचा. हे बघा, गुळ वितळायला लागल्यामुळे अजून अशी जरा ओलसर व्हायला लागलेली आहे. एकदम कोरडी पण नाही चांगली लागत, थोडीशी ओलसर असल्यानंतर छान लागते. तुम्हाला जर माझी लापशीची रे रेसिपी आवडली ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, जसजसा गुळ वितळेल ना तशी अजून ओली होईल थोडी. हे पहा, दोन तीन मिनिटं झालेली आहे. त्यात आपण आता काजू बदाम घालून घेऊया, ओलं खोबरं, त्याच्याशिवाय मजा येत नाही लापशी खायला. ओलं खोबरं तर नक्कीच घाला तुपात परतून. हे पहा, आता त्याच्यात आपण वेलची पावडर घालूया थोडी. आता वेलची पावडर घातली आहे, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मग ते किती छान कलर पण दिसतोय, अशी मस्त अशी लापशी तयार झालेली आहे. थोडंसं आपण आहे ना जायफळ घालून घेऊया, जायफळ किसूया, जास्त नाही घालायचे. आपली आता लापशी तयार आहे. बघा, एकदम कोरडी पण नाही झाली आहे, छान अशी ओलसर अशी लापशी आपली तयार झाली आहे. पहा, त्याच्यात थोडं तूप घालून घेऊया. आपली लापशीची रेसिपी तयार. एकदा करून पहा, खाऊन पहा, बघा किती झाली भारी लागते, अशी भन्नाट अशी लापशी लागते, अप्रतिम अशी. आवडली तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे जे पारंपरिक पदार्थ असतात ना, कधीतरी करून खायला पाहिजे. आपली रेसिपी तयार.